अरे मतदान केलं आपण काय नमस्कार ना, ना, मी माझा मतदानाचा हक्क बजवलेला आहे लोकांनाही नम्रपणे विनंती करेल सर्व मतदार माता बंधू भगिनींना की आपण आपलाही मतदानाचा हक्क बजवावा आणि आपलं मत हे राष्ट्राच्या विकासासाठी राष्ट्राच्या हितासाठी आपल्या शहराच्या विकासासाठी मला वाटतं आपलं मतदान करावं आपण आपला परिवार आपला मित्रपरिवार काही आपले आ, शेजारी असतील अशा सर्व लोकांना आपण आव्हान करावं हो, आणि मतदानाचा हक्क हो, बजवावा असे नम्रपणे आव्हान करू इच्छितो आपण हॅट्रिक करणार का मामा शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे की जनता आम्हाला तिसऱ्यांदा आशीर्वाद देईल आम्ही जनतेसमोर विकासाच्या मुद्द्यावरती गेलेलो आहोत आणि मागच्या दहा वर्षात लोकांनी अनुभवलेलं आहे बऱ्याच वेळेला कानाने ऐकलेलं खोटं असू शकतं पण डोळ्यांनी पाहिलेलं खोटू असू शकत नाही म्हणून दहा वर्षात मामा काय हे लोकांनी अनुभवलेलं आहे आणि मला वाटतं त्या विकासाच्या मुद्द्यावरती जनता आम्हाला आशीर्वाद देते